नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कुस्त्यांच्या स्पर्धा. या कुस्त्या स्पर्धेचे कुस्तीप्रेमींनी लाभ घ्यावा, पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले आवाहन. शिवसेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष मान्य श्री रवींद्र माने यांचा दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्ताने इचलकरंजी येथे भव्य कुस्त्यांच्या स्पर्धा आयोजित केल्या असून या कुस्ती स्पर्धेचे कुस्तीप्रेमींनी लाभ घ्यावा असे आवाहन पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले आहे.
नमस्कार. येत्या सतरा तारखेला शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजी शहरामध्ये भव्य आणि दिव्य कुस्ती मैदान होणार आहे. या कुस्ती मैदानामध्ये एक न एक नंबर कुस्तीपासून एकशे वीस नंबर कुस्त्या म्हणजे एकशे वीस कुस्त्या या मैदानात खेळवल्या जाणार आहेत. मी इचलकरंजी व शहर परिसरातील हातकणंगले शिरोळ तालुक्यातील कुस्तीप्रेमी वस्तादांना विनंती करतोय, आवाहन करतोय. या मैदानामध्ये एकूण पाच महाराष्ट्र केसरी जी पदं मिळवलेली आहेत ते पैलवान खेळणार आहेत. त्यांच्याबरोबर याच वर्षी महाराष्ट्र केसरी झालेली अमृता पुजारी तीही या मैदानात खेळणार आहे. तिच्याबरोबर सहा मुलींच्या कुस्त्या होणार आहेत. तर या कुस्त्या मैदानांचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा. एक नंबरला सिकंदर शेख आणि हरियाणाचा कालिया, दोन नंबरला महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे आणि हरियाणाचा युद्धवीर, तीन नंबरला बाला रफिक वर्चेस महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध योगेश पवार अशा तुल्यबळ या ठिकाणी कुस्त्या लावण्यात आलेल्या आहेत. या कुस्तीचा आनंद सर्वांनी घ्यावा. दिनांक सतरा रोजी दुपारी चार वाजता व्यंकोबा मैदान इचलकरंजी या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावे असं मी विनंती करतो.